संभाजीरावांना संधी द्या, मंत्री करायची जबाबदारी माझी- भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करून त्या माध्यमातून आता महिलांच्या खात्याला वर्षाला अठरा हजार रुपये जमा होणार आहेत. आम्ही पाच वर्षाचे नियोजन केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी विकसित भारतासाठी काम करत आहेत. महाविकास आघाडीचे सरकार आले तर हे केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजना बंद करतील. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू ठेवण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना भरघोस मतांनी विजयी करा, त्यांना मंत्री करायची जबाबदारी माझी असेल असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. दिनांक चार सप्टेंबर रोजी माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी काढलेल्या शंभर गावांमधून तीनशे किलोमीटरचा पायी प्रवास पूर्ण करून जनसन्मान पदयात्रा समारोप आणि सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा निलंगा येथील शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तर प्रमुख उपस्थिती माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, सुनील गायकवाड, अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, गोविंद केंद्रे, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख, किरण पाटील, गुंडेराव जाधव, दगडू सोळुंके, राहुल केंद्रे, मिलिंद लातुरे, भारतबाई सोळुंके, प्रेरणाताई होनराव, बाळासाहेब शिंगाडे, इरफान सय्यद, मनोज कोळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, काँग्रेसच्या काळात जी कामे झाली नाही ती सर्व कामे केंद्र व राज्य सरकार आता पूर्ण करत आहे. दुसऱ्यांनी काही चांगले केले तर त्याला विरोध आणि टीका करायची हा विरोधी पक्षाची सवय झाली आहे. लोकसभा निवडणुकीत खोटे बोलून जनतेची मते घेतली आणि हा खोटारडेपणा जनतेसमोर आला आहे. मात्र आता विधानसभा निवडणुकीत केंद्र व राज्य सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवून त्यांना त्यांची जागा दाखवून दिली जाईल असेही बावनकुळे म्हणाले. काँग्रेसने खोटारडेपणा करून मते मिळवली असली तरी आम्ही मात्र लाडली बहीण योजना जाहीर करून त्या माध्यमातून आता महिलांच्या खात्यात वर्षाला अठरा हजार रुपये जमा होणार आहे. आम्ही पाच वर्षाचे नियोजन केले आहे, त्यामुळे प्रत्येक विभागाला निधी मिळणार असून तो कुठेही कमी करण्यात आला नाही. प्रत्येक विभागाचा पैसा हा द्यावा लागतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी विकसित भारतासाठी काम करत आहेत. महाविकास आघाडीचे सरकार आले तर हे केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजना बंद करतील, त्यामुळे शेतकरी, महिला व युवकांवर अन्याय होईल. पुढे बोलताना ते म्हणाले, संभाजीराव पाटील हा निलंग्याचा हिरा आहे, ते लोकनेते आहेत, सर्वांनी त्यांच्यासोबत ताकद द्या. मोदी सरकारमध्ये त्यांनी हायवे, लातूरला रेल्वे, कोचचा कारखाना आणल्यामुळे पस्तीस हजार युवकांना रोजगार मिळाला आहे. देशातील आणि राज्यातील नेते संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यामुळे निलंग्याला रेल्वे येणार आहे व हे अनेक विकासाची कामे या लातूर जिल्ह्यात संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यामुळे होणार आहे. तसेच आगामी महाराष्ट्राच्या विधानसभेत ते कॅबिनेट मंत्री राहतील, त्यामुळे आपण संभाजीरावांना किती मतांनी निवडून देणार असे विचारले असता उपस्थितांनी सांगितले, एक लाखापेक्षा जास्त मताने त्यांना निवडून देणार असे उत्तर दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.